थकबाकीमुळे वीज पुरवठा कायमस्वरूपी खंडित केलेल्या ग्राहकांसाठी महावितरणाने आणलेल्या अभय योजनेचा लाभ घेणाऱ्या कल्याण व भांडुप परिमंडलातील ७,८९१ ग्राहकांना पुन्हा वीज जोडणी मिळाली आहे. या दोनही परिमंडळातील १३,८४८ ग्राहकांनी योजनेत सहभाग घेत ३० कोटी ६२ लाख रुपयांच्या थकबाकीचा भरणा केलाय. त्यामध्ये थकीत रकमेवर विलंब आकार व व्याज माफीसह मूळ थकबाकीत ५ ते १० टक्क्यांची सवलत देखील मिळाली आहे. येत्या मार्च अखेरला या योजनेची मुदत संपत असून लाभापासून वंचित दोनही परिमंडळातील उर्वरित ग्राहकांनी तात्काळ ऑनलाईन अर्ज करून संधीचा लाभ घेण्याचं आवाहन महावितरणाने केलं आहे. कल्याण परिमंडळातील ९,५७८ ग्राहकांनी अभय योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अर्ज केला आहे. त्यातील ८,३९४ ग्राहकांनी आतापर्यंत १५ कोटी ४१ लाख रुपयांचा भरणा केला असून त्यातील मागणी करणाऱ्या ५,२५० जणांना पुनर्जोडणी अथवा नवीन वीज जोडणी देण्यात आली आहे. तर भांडुप परिमंडळातील ५,९७० ग्राहकांनी अभय योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज केला आहे आणि यातील ५,४५४ ग्राहकांनी आतापर्यंत १५ कोटी २१ लाख रुपयांचा भरणा केला असून त्यापैकी २,६४१ जणांना त्यांच्या मागणीप्रमाणे पुनर्जोडणी किंवा नवीन वीज जोडणीची मागणी केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.